गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भाग म्हणजे अहेरी विभाग अतिशय संवेदनशील व दुर्गम भाग म्हणून ओळख असलेल्या या भागात गडचिरोली जिल्ह्यातील मुख्य कार्यपालन अधिकारी श्रीमती आयूषी सिंग ह्या शैक्षणिक सत्र 2024-25 या चालू शैक्षणिक सत्रात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किष्टापूर अहेरी या शाळेला शाळा सुरू होताच प्रथम भेट देणाऱ्या गडचिरोली जिल्हा परिषदच्या मुख्याधिकारी आहेत. हा एक नवा इतिहास समजायला काही हरकत नाही. बदलत्या काळानुरूप शाळा प्रवेशोत्सव व शाळा पूर्वतयारी मेळावा मोठ्या जल्लोषात संपन्न झाले. विविध कार्यक्रमाचे आयोजन करताना नवगतांचे बैलबंडीद्वारे मिरवणूक काढण्यात आले. पहिले पाऊल अंतर्गत प्रवेश व स्वागत, 7 स्टॉलचे उद्घाटन व नवगताकडून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. पाठ्यपुस्तक व शूज, सॉक्स वाटप करण्यात आले. वृक्ष लावण्यात आले. इतर कार्यक्रम घेण्यात आले. शालेय वातावरण व गावातील लोकांचे सहभाग पाहिल्यानंतर मॅडमनी केंद्रप्रमुख उमेश चिलवेरवार, मुख्याध्यापिका उमा कारंगुलवार व सहाय्यक शिक्षिका कुमारी SB Chalkarwar madam यांचे कौतुक करून अभिनंदन केले. निश्चितच मॅडमच्या प्रथम आगमनाप्रित्यर्थ अहेरी विभागाचं शैक्षणिक गुणवत्ता वाढेल यात काही शंका नाही. या कार्यक्रमाच्या वेळी श्री भुयार साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी गडचिरोली, श्री पाटील साहेब, श्री उपमुख्य कार्यपालन अधिकारी, तसेच श्री राहुल वरटे साहेब, संवर्ग विकास अधिकारी, श्री धनंजय कांबळे साहेब, गटशिक्षण अधिकारी, तसेच BRCचे नागरे सर, राहुल सर, सरपंच दिलीप मडावी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप टिपरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मंडळी तसेच युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलर आहे मॅडम.
मग ते वीज गेल्यावर चालते नाही, चालत नाही ना सर?
बंद पडलाय का?
बंद पडलाय मॅडम, ते थोडंसं प्रॉब्लेम उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये थोडंसं.
बंद आता प्रॉब्लेम नाही का उन्हाळ्यात? रिपेअर करून घ्या.
करून घ्या, मग सुरू राहील हे ना.
हा.
करून त्यांना तिथे दुसऱ्या टीचर
किती आहे पटसंख्या शालेची?
त्याची मॅडम जवळपास 150.
जेवढे गुरुजी मागच्या वर्षी होते त्यांनाच परत करणार ना?
नाही, त्याच्यातलं काय झालं मॅडम, दोन शाळेवर असा विषय झाला की तिथले जे टीचर होते दुसरे सपोर्ट.
दक्षिण गडचिरोलीत येऊन खेड्यागावातील विद्यार्थ्यांचा, नवोदित विद्यार्थ्यांचा उत्साहाने स्वागत केले आहे.
जय सेवा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मॅडम. आम्ही हा गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भाग म्हणजे अहेरी तालुका अतिशय संवेदनशील भाग, हा आदिवासी उपेक्षित जिल्हा.
एकूणच नवीन विद्यार्थ्यांमध्ये एक जोश निर्माण करण्याचं काम मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले.
तर या ठिकाणी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यपालन अधिकारी सौभाग्यवती आयुषी सिंग ह्या या ठिकाणी आले आहेत.
महेश गोंदिया, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, किष्टापूर.
तर मॅडम नमस्कार मॅडम आपलं. तर मॅडम माझा एक प्रश्न आहे की शाळा सुरू झाली आहे, शाळेची घंटा वाजलेली आहे आणि आजचा पहिला दिवस. दरवर्षी शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश मिळत होते, परंतु यावर्षी शालेय गणवेश मिळाले नाहीत, याचं कारण काय मॅडम?
यामध्ये शालेय गणवेशसाठी एक नवीन कार्यपद्धती अंमलात आलेली आहे, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, बट निश्चितपणे आम्ही प्रयत्नशील आहोत लवकरात लवकर मुलांना नवीन शालेय गणवेश उपलब्ध करून देण्यासाठी. आणि मुलांना आपण पाठ्यपुस्तक आणि बूट आजच्या दिवशीच उपलब्ध करून दिलेली आहे आणि निश्चितपणे युनिफॉर्म पण मुलांना आपण लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ.
तर मॅडम मी गेल्या वर्षी सर्वे आहे माझा पूर्ण तालुक्याचा, तर जे पेसा अंतर्गत स्थानिक ग्रामपंचायतला जी निधी येत असते शाळेला 15% खर्च करायला, तर काही शाळेमध्ये कुठले असे ग्रामपंचायतने काय त्यांना प्रोव्हाइड म्हणजे त्यांनी पत्र दिलं पण त्यांना जे खर्च आहे त्याला दिली नाही, बहुतेक जसं लाईट नसते, लाईटचं बिल भरणं हे सर्व काही केलं नाही.
नाही, लाईटचं बिल तर निश्चितपणे ग्रामपंचायतीकडनं भरण्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे.
तर
याबाबत आमचे गट शिक्षण अधिकारी आहेत, ते पुढील संनियंत्रण ठेवणार आहेत. आणि याच्याच बरोबर आमचा शाळा व्यवस्थापन समितीसोबत संपर्क पण असते. त्यांची काही तक्रार असेल किंवा काही विषय असेल की ग्रामपंचायतने त्यांना पैसा निधीतून साहित्य साधन उपलब्ध करून नाही दिले, तर निश्चितपणे त्या तक्रारीचा आम्ही दखल घेऊन पुढील कारवाई करू.
धन्यवाद मॅडम.